Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C T आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता मिळण्यास आता सुरुवात झाली आहे. या योजनेचा पहिला हप्ता मुंबईसह कोकणातील अनेक महिलांना मिळाला आहे. विशेष म्हणजे नऊ ऑगस्टला या महिलांच्या बँक खात्यात एक रुपया चाचपणीसाठी जमा झाले होते. त्यानंतर काल चौदा ऑगस्टला तीन हजार रुपयांचा हप्ता जमा झाला आहे. विशेष म्हणजे sindhudurgaतही अनेक महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. sindhudurgaतील लाडक्या बहीण योजनेचा पहिला हप्ता अनेक बहिणींच्या खात्यात जमा झाला आहे. त्यामुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. एकदम दोन हप्त्याचे तीन हजार खात्यात जमा झाल्यानं योजनेचे पैसे बँक खात्यात जमा झाल्यावर kankavliत फटाके फोडून आनंद उत्सव साजरा करण्यात आला.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक.